जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे. तर मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. भोपर्डीचा लाडू आपल्याला मुंबईकरांच्या पोलीससोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला वैभव कदम गिरवे यांच्या रुद्रासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आपल्याला दिवाण्यासोबत पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला चिमण्यासोबत पळताना दिसणार आहे. शिरसवडीची रायफल आपल्याला हरण्या सातशे बावीससोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.